नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असताल. सर्वांना गुड मॉर्निंग. तर चला आपण आज बनवणार आहोत, हे बघा, तर आपण बनवणार आहोत आज रान भाजी. तर ही रान भाजी कोणती आहे तुम्ही म्हणता, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा ही भाजी कोणती आहे. तर घेऊ आता पटकन भाजी खुडून. तर या रान भाजीचं नाव काय आहे कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की सांगा. तर चला आता पटकन खुडून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते भाजी बनवताना. तर आता आपण ही रान भाजी बनवण्यासाठी, हे बघा ही रान भाजी आहे. ही बनवण्यासाठी इथं मी काय काय घेतलेलं आहे, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण. तर शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि मिरच्या पण भाजलेल्या आहेत. आता मी ह्याला एका ग्लासामध्ये घेऊन हे सगळं कुटणार आहे. तर चला पटकन झटपट बनवू आपण रान भाजी. हे बघा मिरच्या, मी इथे दहा बारा मिरच्या घेतल्यात आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि इथे शेंगदाणे, शेंगदाणे एक वाटी असते ना. तर आता अगोदर मी हा कचरा काढून घेते सगळा. तुम्ही पण भाजी जर बनवायची असेल तुम्हाला तर असं शेंगदाणे भाजून याचा कचरा पण काढून घ्या.
ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात असताना अक्षय शिंदे यानं पोलिसांची बंदूक हिसकावून घेतलेली आहे.
तर चला आता मी घेते पटकन हे शेंगदाणे कुटून. आणि हे बघा हे कुटायचं आहे, ह्याच्यासोबत उकळ पण होती, ती उकळी अशी त्याच्यात कुटायचं, ती खराब झाली. आता फक्त हेच आहे, याच्याने मी आता शेंगदाणे कुटते. ह्याच्याने कसं एकदम बारीक कुटता येते. तर घेऊ आपण आता पटकन हे कुटून. तर बहिणीनो भावांनो, ह्या भाजीचं कमेंटमध्ये मला नक्की सांगा की काय नाव आहे आणि कुणी कुणी खाल्ली ते पण सांगा.
गेल्या.
तर बघू शकताय तुम्ही किती छान असं कुटून झालेलं आहे. तर आपण कढई ठेवलेली आहे. आता कढई तापेपर्यंत मी थोडं ह्या भाजीला धुवून घेते. भाजी स्वच्छ धुवून घ्यायची अशी दोन तीन पानाने, पानाने म्हणाली पाण्या. तर घेते मी आता तेल टाकून कढईमध्ये. आणि हो, मी तुम्हाला सांगायचं विसरले, ही भाजी हे ही रानभाजी आहे ना आमच्या पाहुण्याने आणली, ते गावी गेले होते, मग त्यांना मी सांगितलं होतं ही भाजी घेऊन यायला, कारण मला खूप ही भाजी आवडती, त्याच्यामुळे ते घेऊन आलेत. म्हणलं आता ही चांगली ताजी ताजी भाजी आहे, पटकन बनवू ना, नाहीतर नंतर सुकल्यावर चांगली लागायची नाही. तर चला घेते आता मी पटकन बनवून. तेल तापलेलं आहे आपलं. तर बघा आपलं तेल तापलेलं आहे. मी अगोदर त्याच्यामध्ये टाकणार आहे हा मसाला, शेंगदाण्याचं कूट, आणि त्याच्यामध्ये मी डाळ पण टाकणार आहे मुगाची. हे बघा, मी इथं मुगाची डाळ टाकणार आहे, बाकी दुसरी पण डाळ टाकू शकताय, चण्याची किंवा तुरीची. तर घेऊ आता आपण हे टाकून. बघा आपलं शेंगदाण्याचं कूट छान असं फ्राय व्हायला लागले. तर आपलं शेंगदाण्याचं कूट छान असं फ्राय झालेलं आहे. मी आता टाकणार आहे त्याच्यामध्ये ही रान भाजी. ही बघा ही रान भाजी धुवून घेतली मी पाण्यामध्ये स्वच्छ हिला. घेऊ आता आपण सगळी भाजी टाकून. ही डाळ टाकू आपण. डाळीला पण धुवून घेतलंय मी स्वच्छ पाण्याने. तर भेटू आता भाजी झाल्यावर. बघू आपण आपली भाजी झाली का. हे बघा भाजी झालेली आहे. बघा बघू शकताय तुम्ही, रान भाजी झालेली आहे शिजून. आता मी इकडे करते पटापट चपात्या. तर कमेंट मध्ये मला नक्की सांगा या भाजीचं नाव काय आहे. तर घेते आता मी पटकन चपात्या करून. पोराला भूक खूप भूक लागलेली. तुम्ही पण घ्या जेवण करून. युट्यूब फॅमिली बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.